तुम्हा सगळ्यांना प्रश्न पडला असेल ना का ह्या पाटावर एवढे दिवे कशासाठी लावलेले आहेत, तर ते लावलेत आमच्या वितूच्या पाचवीसाठी. तर आज आहे माझ्या भाच्याची पाचवी, म्हणजे माझ्या बहिणीला मुलगा झाला आणि मी मावशी बनली. तर आमच्याकडे पाचवी ही अशा पद्धतीने साजरी करतात. तर ही माझी बहीण आहे.
हा कार्यक्रम जेव्हा गावाला साजरा होतो ना तेव्हा खूप गर्दी अशी असते आणि सगळेच येतात, लहान मुलं, बायका, म्हणजे सगळ्यांचा मोठा हा कार्यक्रम गावाकडे साजरा होतो. पण आता माझ्या रूमवर असल्यामुळं थोडीशीच पाहुणे मंडळी बोलवलेले, पण ज्यांना बोलवलं ना अगदी आयत्या वेळेस <clears throat> ते सगळे आले. त्याच्यामुळे सगळ्यांचे मी या व्हिडिओच्या मार्फत आभार मानते. आणि बघा आता आपला हा पाचवीचा कार्यक्रम कसा साजरा केला जातो ते. असं बोललं जातं की ह्या दिवशी ना सटी येऊन बाळाच्या माथ्यावर असं भाग्याक्षर लिहिते आणि मग ते जाते तसं त्याचं भाग्य ठरतं असं बोललं जातं. आणि मग हा पाटाचा कार्यक्रम हा साजरा केला जातो. तर पहिल्यांदा या बाळातीन बाईची ठेच भरली जाते, तर त्या 4 वेळा भरतायत आणि नंतर तिला प्रेझेंट वगैरे असे कोणी आणलेले असे दिले जातात. आणि या गावाकडे आम्ही आई पोरीला सोयी नाही, त्याही अगदी आयता वेळेस माझ्यासाठी आल्या. आणि सगळी मंडळी आहे ना अगदी त्यांना आयत्या वेळेस सांगितलं, पण सगळी काही आली. आणि बाळाला हे दिवे वगैरे दाखवले जातात, तांदळांच्या जरा लोळलं जातं आणि ताटावर पाणी मारून असं वाजवलं जातं. त्यावेळेस बाळ खूप रडतं आणि जर रडलं नाही तर ते धीट समजायचं आणि जर रडलं तर ते म्हणजे असं घाबरट असं समज आहे.
शाना बाबू आमचा शाना बाबू बघ कसा घबरायला, दादू बघ कसा, दादू बघ मोबाईल करतो. हा तुला मोबाईल करायचं ना, मोबाईल मोबाईल कुठे?
टाक हे पैसे. आरती टाक पहिले ते ताटात. मोठी कर ग.
तिच्या हातावर पैसे टाका.
हो ना, भारी ते आहे तो बोलले.
1 रुपया दे.
मोठं आहे कधी.
होय. आण त्याला. तिच्या हातावर.
त्यातलाच रुपया टाक आता त्याच्यावर.
मग ते असं असं करा ना, असं पसरा ना.
पसर ना असं.
हात पसरा असं.
तुझा हात पसर ना असं.
मग हे करा ना.
हो, दिला दिला.
दिला का? दिला.
आता ते तांदूळ तिथे बसलं.
बसा.
हो ना, मग ते पण जोडा नाही ह्या पण.
असं.
भाऊ, आम्हाला पण.
हो, कसं?
हा, त्यात हे होतं.
आम्ही हलवायचा.
बस चल.
ए, सुपारी लागेल काय का?
हो, 1 रुपया पण दे.
तिथे टाकते.
तुला तिथे हे बघ, ही सुपारी घे. हे अशा सुपारी.
बोलू दे ना, वल्ल खाली तरी.
खाली म्हणलं तरी चालतील, घे ते जास्त तांदूळ लागतं.
अजून टाकू का?
मग
अजून टाका.
नाही, नंतर खाली टाकलं तरी होतं.
हा, मग घे.
नंतर टाकलं तरी होतं.
भर ओंजळ भर पण.
मग रिकामी नाही भर.
ओंजळ.
आई, ते खाली तांदूळ ठेवायला लागतील.
अगं, हे वल्ला तर ए,
बाळाला
जवळ नाही बसली ना.
मग आता काय?
एक हात.
मागं सरा.
आंदूळ भरले.
थांब.
आंदूळ भरले बस.
थांब जरा.
नाही, इथंच ठेव ना, असंच बघा सांग.
कानाखाली डोक्याखाली हात घाला, कानान तांदूळ जातो.
हा, बरोबर आहे ते
डोका कुठे ठेवायचे, तुमच्याकडे का?
हो, कोणी
दोन्ही हात ठेवा.
नाही, पण डोका तुमच्या बाजूला का?
बाई मागे सर, कोणीतरी इथे बसू कानाखाली हात घाला.
बसा. असं असं का?
पाणी शिकत तो वालवाल करीन.
बरोबर.
कानान तांदूळ जातो.
कानांचं.
तुला याला का?
नाही, बस.
अशा बस तर मग वागता.
काना.
त्याचा हात हात धुवून घे आणि त्यात लगेच ते वाटेल. दोघं पण त्याच्यात ठेवू काय आहे? वाट एकटा.
शूटिंग करायला लागले का?
मम्मीला टाकायला लागते ना.
तो कसा करतो तसा एवढा जोरात नाही.
तिथे काही नव्हतं, चेक केलं नाही ते तेव्हा नाही समजत. घरी आलो आणि हे वाटलं.
लग्नाची भावाची.
इकडे ठेवले नाही.
पाठव ठेवलं का?
इकडे ठेवू.
हा, पाठव. दिवा लागला. बारकी.
हा, दे दीदीला दे, प्रेझेंट देते ना मावशीकडे दे.
मोठी, मी मोठी, ती 2 नंबर.
झाला वजन झाली तर.
आजी. कुठे म्हणता काय मी पदरनी घेतलं.
आई काय नाही पदर, तुमची एवढी शूटिंग झाली ती. घ्या पदर, पदर घ्या त्याला.
पदर घ्या.
हा, घ्या.
पदर घ्या सांगा. मम्माला पदर घे.
घ्या घ्या घ्या.
आता हे माणसाला घरी मी विसरत.
छान. आता काय पसारा पसारा पसारा. फुगा घातला तोंडात, फुगा फुगा तोंडात. सिद्धी सिद्धी सिद्धी. लाज बंद केला मी कॅमेरा, कॅमेरा बंद केला मी, कॅमेरा बंद केलाय. अगे बंद आहे ना. अश्विनी.
चार बिल्डिंगचे काम होते, चार चार कॉन्ट्रॅक्टर काम चालू केलं अजून हा.
बस बसा बसा, पलंगांची एवढा काय नाही. काय नाही होय, माझा पाय आधीच मोडलंच मला.
नाही नाही, बीला गादी खाली, बीला गादी खाली.
आणि काम चालू करायचं.
आता आता इकडे बस, आता स्टूल बस.
त्याला मी सगळं नाही करून देत. पाच जरी घेतले ना तर ज्याचं पहिला अर्जंट आहे ना त्या दोन रूमचं पहिलं, ते दोन रूम दिलं, कारण माहीत पडलं नवीन आहे पण अर्धा टाकलं ते मला फोन करून माहित आहे ना. बरं नाही लिकेज पण वगैरे पण करायचं.
काय कोणी बोलवलंय? हा, माहित नाही मला.
आणि परत चालू केलंय.
भाऊनी बनवलाय ते. मी बोले थांब जरा, टाकून नको, ऐकत नाही.
काय रे, पर पाय परत पाय पड ना, परत दोघा दोघा जोडीन पाय पड ना. काय काय का अश्विनी? तुम्हाला बोलले प्रेझेंट नको.
हो.
मग काय?
नाही, काहीच नाही आणि त्यावेळेस
100% करायला सांगितलं होतं. आता नको काढू.
व्हिडिओ.
दिवाळी दिले आता दिवाळी.
आता थोडं थोडं आहे.
असली सोबत.
हो, मग तो विजणार आहे ना कधीतरी.
हा काय आमची.
आज आमची मा उपवाशी.